नमस्कार मित्रांनो, चालता फिरता आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आणि काही आता गणपती गेलेत आणि गणपती गेल्यानंतर पण काही दिवस आम्ही थांबलो आहे गावी. आणि आता काही आता आम्ही चाललो आहे आमच्या गावी एक असं वॉटरफॉल म्हणू शकत नाही आपण, पण असं वाहतं पाणी आहे आणि तिथे छान फोटोज येतात. सो फोटो क्लिक करण्यासाठी जरा चाललो आहे. दादा पण आहे मागे, बघा दिसत असेल. आणि आमच्यासोबत आहे हा बघा, हा आमचा सोबती Bunttyy पण आमच्यासोबत येतो आहे वरती. Bunttyy चल. हां, Bunttyy येतो आहे. मागाशी दुकानावर पण आमच्यासोबत आला होता. आणि बघा अगदी निसरड्या पायवाटा आहेत गाईस. पाय ना अगदी सांभाळून टाकावं लागतं, म्हणजे दगड आहेत ना खूप अगदी असे पाण्यामुळे शेवाळामुळे ना एकदम असं खूप सांभाळून पाय टाकावा लागतो. असं म्हणजे आमच्या अगदी कोकणी भाषेत सांगायचं झालं ना तर सगळं अगदी जो बुलबुलीत झालं आहे. सो फायनली गाईज आम्ही पोचलो आहे. या जागेला आमच्या गावी पणलीची जागा असं म्हणतात. गौरी आणण्यासाठी सुद्धा इथूनच आणल्या जातात गौरी. पाण्याचा एक पाणवठा असतो. गेल्या वर्षीच्या माझ्या व्हिडिओमध्ये मी तो व्हिडिओ दाखवला आहे. बापरे, खूपच सांभाळून चालावं लागतं आहे गाईज. अगदी निसरडं झालं आहे सर्व. हा बघा Bunttyy बघा आमच्यासोबत मागून मागून शेवटी आला. मध्येच तो गायब झाला होता पण आता पुन्हा आला आहे. आणि इथे बघा वाहतं पाणी असल्यामुळे अगदी शुद्ध पाणी आहे. इथे काही लेडीज आहेत, त्या कपडे धुत आहेत. इथे लहान मुलगी आहे. हा बघा इथे Bunttyy आणि तो दादा तिकडे उभा आहे. ते काही जण फोटो काढतायत. मस्त सुंदर असं निसर्ग.
जरी टाकलं नाही.
आणि हा बघा आज यावर्षी म्हणावं तसं तेवढं पाणी नाही आहे, पण अधूनमधून पाऊस येत जात असतो. मस्त बघा वरती फुल ग्रीनरी आहे, छान एकदम, आणि मस्त शांतता एकदम. आणि गाईज दादा बघा इथे फोटो काढण्यासाठी इथे लोकेशन फाइंड करतोय आणि पोज वगैरे बघतोय कसे द्यायची वगैरे. दरवर्षी आम्ही या जागेवर येतोच, जेव्हा जेव्हा गणपतीला येतो तेव्हा. आणि इथे फोटोवर क्लिक्स करतो. खूप छान फोटो येतात. यावर्षी पाणी फक्त थोडं कमी आहे, पण तरीसुद्धा. आणि बघा इथे ह्या लहान लहान मुली कपडे धुण्याचं काम करतायत. मस्त.
आणि फोटो काढण्यासाठीचा स्ट्रगल बघा गाईज, मी खाली होतो आणि मी आता अगदी ह्या निसरड्या वाटेने अगदी असं वर टेकडीवर चढत चढत असं असं वरती आलो आहे. बघा, हा इथे उभा आहे आणि हे पाणी मस्त छान वाहत आहे. आणि आता आम्ही इथे एक पोज शोधतोय, कसा इथे फोटो काढता येईल. सो मित्रांनो, आमचं फोटोशूट झालं आहे आणि आता आम्ही घरी चाललो आहे इथून पुन्हा. सो हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि गाईज, आम्ही घरी परत निघताना बघा, आता पुन्हा पाऊस सुरू झाला आहे. असं पाऊस सुरू झाला आहे आणि हा बघा, आम्हाला इथे ना ही खेकडे पकडायची गरी म्हणतात त्याला. बरीचशी कोकणातली पोरं, कोकणामध्ये आलेली पोरं खेकडे पकडण्यासाठी जंगलात जातात. तर ह्याला बघा, ह्याला पुढे असा काठीला गांडूळ बांधला जातो आणि मग अशा एका बिळामध्ये टाकून खेकडा बाहेर काढला जातो. सो ही खेकडे पकडायची गरी असं म्हणतात. सो इथे मी टाकले, जाता जाता भेटली म्हटलं तुम्हाला दाखवावी. इथे सावकाश या, कारण ते पडण्याची शक्यता आहे. आमच्या पुढे एक काकी आहेत, पाऊस पडतोय आणि डोक्यावरती ओझं घेऊन त्या पुढे चालत आहेत पावसामधून.